प्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार यांच्या वतीने अवैध प्रवासी वाहतूक व अवैध विद्यार्थ्यांच्या वाहतूक बाबत एक मोहीम घेऊन त्यामध्ये 32 रिक्षा, 9 बस आणि 26 लहान मोटर व्हेकल हे अवैध विद्यार्थ्यांची वाहतूक करताना आढळून आले. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दोन रेतीच्या वाहनांवर पण कारवाई करण्यात आलेली आहे आणि मी आपल्या माध्यमातून सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी आपले मुलं ऑथोराईज स्कूल व्हॅन किंवा स्कूल बसमधनंच पाठवावीत, म्हणजे आपल्या मुलांचा प्रवास सुरक्षित होईल असं मी सर्वांना पालकांना आवाहन करतो.